सांगली मॅरेथॉनमध्ये पलूस तालुक्याची दमदार उपस्थिती. तुकाराम अनुगडे यांना 21 किलोमीटरमध्ये द्वितीय क्रमांक. राधेय सेवा फाउंडेशन व विजेता ग्रुप यांच्या वतीने तसेच सेवा सदन हॉस्पिटलच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या सांगली मॅरेथॉन स्पर्धेत पलूस तालुक्यातील धावपटूंनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून तालुक्याचा गौरव वाढवला. 5, 10 व 21 किलोमीटर अशा विविध अंतरांच्या स्पर्धांमध्ये पलूस तालुक्यातून जवळपास 20 स्पर्धकांनी सहभाग घेतला. या मॅरेथॉन स्पर्धेत 61 वर्षावरील वयोगटात पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील तुकाराम गुंडा अनुगडे यांनी 21 किलोमीटर धाव स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केले. त्यांच्या या कामगिरीमुळे पलूस तालुक्याचे नाव जिल्हास्तरावर उज्ज्वल झाले असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. पलूस तालुक्यातून मॅरेथॉन स्पर्धेकडे युवक, उद्योजक तसेच डॉक्टर वर्गाचा कल दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. यावेळी 21 किलोमीटरच्या स्पर्धेसाठी तालुक्यातील 4 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता, तर इतर स्पर्धकांनी 5 व 10 किलोमीटर अंतरांच्या स्पर्धांमध्ये धाव घेतली. स्पर्धेपूर्वी पहाटे 5:30 वाजता आयोजकांच्या वतीने झुंबा डान्स कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्व स्पर्धकांनी उत्साहात सहभाग घेत मनमुराद नृत्य करत स्पर्धेसाठी उत्साह निर्माण केला. या सांगली मॅरेथॉन स्पर्धेत जिल्ह्यातील 3000हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. पलूस तालुक्यातून उद्योजक नितीन सावंत, तुकाराम धायगुडे, बजरंग काशीद, गणेश कोरे, विजय निकम, डॉक्टर मिलिंद जोशी, सचिन यादव यांच्यासह 61 वर्षावरील गटात द्वितीय क्रमांक मिळवणारे तुकाराम अनुगडे यांनी सहभाग घेतला. सांगली मॅरेथॉनच्या निमित्ताने पलूसकरांनी मोठ्या उत्साहात आपली उपस्थिती नोंदवत आरोग्य, फिटनेस व क्रीडा संस्कृतीचा संदेश समाजात पोहोचवला असून भविष्यातही अशा स्पर्धांमध्ये तालुक्यातून अधिकाधिक स्पर्धक सहभागी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मध्ये भाग घेतला होता.
Please come on the stage and receive your token of love, receive your appreciation from us.
21 किलोमीटरला आज पहिल्यांदाच मी फर्स्ट टाइम या ठिकाणी भाग घेतला होता आणि सुरुवातीला असं वाटलं होतं मी आज एवढं करू शकतोय का नाही, परंतु या ठिकाणी हा 21 किलोमीटर ट्रॅक मी आज पूर्ण केलेला आहे.
Please, this is humble request from our side. Kiran Sahu sir, if you are available, if you are present here, then I announce it one more time, Mr.
बरं वाटलंय एकदम. प्रत्येकाने प्रत्येक मॅरेथॉनमध्ये भाग घेतला पाहिजे मित्रांनो. आणि अशा मॅरेथॉनमध्ये भाग घेतल्यामुळं आज माझ्यासोबत पलूसमध्ये सगळे सहकारी माझे मित्र आहेत.
Kiran Sahu sir, please come forward.
काही 10 किलोमीटरला आहेत, काही 5 किलोमीटरला आहेत, काही 21 किलोमीटरला आहेत.
एज ग्रुप 46 ते 60, प्रकाश बुके, चेस्ट नंबर 5206, 3 नंबर सचिन केसरे 5591.
तर अशा पद्धतीनं आजचा जो काही मॅरेथॉन झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये एक एन्जॉयमेंट करत 21 किलोमीटर ट्रॅक हा पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि मला ह्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला ह्या मी भाग्य समजतो.
कृपया पोडियम जवळ या.